श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरिव राजते, यदंक सेविनी लेखा वर्तते कस्य नोपरी. श्री शिवसुत शंभू धारण करी, मुद्रा अमर्याद आकाशापरी, जी विराजली शंभू अंकावरी, कैसी न धरू शके छत्र सकळांशिरी.
आरती ओवाळू शिवसुत श्री शंभुराया, शिवसुत श्री शंभुराया. मुजरा स्वीकारा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. आरती ओवाळू शिवसुत श्री शंभुराया, शिवसुत श्री शंभुराया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया पाया. शालिवाहन शक पंधराशे एकोणऐंशी वर्ष, हो हो एकोणऐंशी वर्ष. मराठी मातीला, मराठी मातीला बहु झाला हर्ष. द्वादशी शुद्ध मास शोभला ज्येष्ठ, हो हो शोभला ज्येष्ठ. देहासी आले, देहासी आले श्री शंभू नरश्रेष्ठ. पुरंदराच्या हृदयी, पुरंदराच्या हृदयी हो मावेना माया, हो मावेना माया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. हो शिवरायांच्या सईबाईंची उजवली कुस, हो हो उजवली कुस. घडावया समशेर सज्ज, घडावया समशेर सज्ज सह्याद्री मूस. युवराजांच्या कंठी शोभे कवड्यांची माळ, कवड्यांची माळ. शिवगंधाने सजले, शिवगंधाने, शिवगंधाने सजले भव्य रुंद ते भाळ. जिजाऊ आतुरल्या, हो हो जिजाऊ आतुरल्या, शंभू बाळा पहावया, शंभू बाळा पहावया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकार तुमच्या वंदितो पाया. उधळला चौखूर, उधळला चौखूर शंभूरायांचा अश्व, शंभूरायांचा अश्व. रोमांचित झाले, रोमांचित झाले अवघे मराठी. लढता शंभू भासे जैसा कोपला रुद्र, जैसा कोपला रुद्र.
भेदी चक्रव्यूहा, भेदी चक्रव्यूहा अभिमन्यू सौभद्र. भगवा विजयी गगनी, हो हो भगवा विजयी गगनी, जयी गगनी लागे तो फडकाया, लागे तो फडकाया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. आत्मसात करुनी शास्त्र भाषां ज्ञान, शास्त्र भाषांचे ज्ञान. सभेत पंडितांच्या, सभेत पंडितांच्या शंभू शोभे विद्वान. रयतेचा राजा घेई न्यायाचा पक्ष, घेई न्यायाचा पक्ष. शिवरायांचा छावा, शिवरायांचा छावा शंभू प्रजाहित दक्ष. सिंहाची गर्जना, सिंहाची गर्जना शत्रू लागे कापाया, शत्रू लागे कापाया. मुजरा स्वीकारा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. अवचित काळोखाने सूर्य झाकोनी गेला, सूर्य झाकोनिया गेला. उजेड अंधाराने, उजेड अंधाराने खोल पादी नेला. झुकली ना दृष्टी विझल्या नेत्रांच्या ज्योती, विझल्या नेत्रांच्या ज्योती. हर हर महादेव, हर हर महादेव थेंब रक्ताचे गाती. मृत्यू गहिवरला, मृत्यू गहिवरला, येता शंभूशी न्याया, येता शंभूशी न्याया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. जय जयकारे गातो तुमची धर्मवीर कीर्ती, ची धर्मवीर कीर्ती. गाताना आरती, गाताना आरती हृदयी आठवते मूर्ती. शौर्यांच्या आकाशी शंभू चिरंजीव तारा, शंभू चिरंजीव तारा. शंभू महादेव आदेव आला, शंभू महादेव आला होता अवतारा. द्यावी आम्हा शक्ती, हो द्यावी आम्हा शक्ती, द्यावी आम्हा शक्ती स्वधर्म राखाया, स्वधर्म रा. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया.
आरती ओवाळू शिवसुत श्री शंभुराया, शिवसुत श्री शंभुराया. मुजरा स्वीकारावा, मुजरा स्वीकार, मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया. मुजरा स्वीकारावा तुमच्या वंदितो पाया.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरिव राजते, यदंक सेविनी ले.